नंदुरबार शहरात मध्यरात्री दगडफेक झाली असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांडा फोडल्या. नंदुरबार शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात सकाळी एका रिक्षाने तरुणाला धडक दिल्यानंतर दोन गट जमले होते, तेव्हा पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र मध्यरात्री शहरातील विविध भागात अफवांना पेव फुटल्यानंतर काही संवेदनशील भागात दगडफेकीला सुरुवात झाली. शहरातील त्रिकोणी बिल्डिंग आणि परिसरात मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली आहे. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी 15 अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्यात. शहरातील संवेदनशील भागात मोठ्या पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून स्वतः पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते.
ॲक्च्युली सकाळी एक घटना घडली होती, त्याच्या अनुषंगाने काही मॉब जमला होता. मग त्या अनुषंगाने सकाळपासून दुपारपासूनच आपले शहरामध्ये बंदोबस्त लागलेला आहे. त्याच्यामुळे घटना आउट ऑफ कंट्रोल नाही झाली आणि जे घटना घडली त्याच भागात त्याला कंट्रोल करण्यात आला. आता आरोपींचा शोध सुरू आहे. काही आरोपी आपल्या ताब्यात सध्या आहे.
आमचे आमदार जास्त म्हणून आमची पालकमंत्री पदासाठी मागणी असल्याचं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. तर पालकमंत्री पदाची नेमणूक करणे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या अधिपत्याखाली असतं. मी वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी फिरतो आहे, मी त्या गोष्टीत मत व्यक्त केलं नाहीये. आमची मागणी तर आहे, पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहील. आमचे आमदार जास्त म्हणून आमची मागणी आहे. माझ्याबाबत माझा पक्ष निर्णय घेईल, मी समाधानी आहे, असंही ते यावेळी म्हणालेत.
नाशिकच्या ए रेडी आहे का रे?
पोर्टलचा पण घ्या.
बघ रे.
हा चला रोल.
बबन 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 बबन.
साहेब, नाशिक आणि रायगडचं पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे, असं नेमकं काय कारण?
नाही तर पालकमंत्री पदाची नेमणूक करणे ही सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली येते. माझा त्याच्याशी स्वतःचा काही संबंध नाही. मी महाराष्ट्रामध्ये गेले 8 दिवस शेतकऱ्यांची समस्या, त्यांचे प्रश्न, त्यांचे क्रॉप पॅटर्न, त्यांचे अनुदानं, त्याचप्रमाणे एक्झिबिशन, त्याचप्रमाणे कॉन्व्होकेशन अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रभर फिरतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेणं हे माझं प्राथमिक कर्तव्य आहे, तेच मी करतो आहे. त्यामुळे पालकमंत्र्याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये मी या ठिकाणी माझे मत व्यक्त केलेलं नाही. हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे. त्यामुळे ते जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील, या अगोदरच मी सांगितलेलं आहे.
असं जरी असलं तरी देखील
पण आपण नाशिकचं पालकमंत्रीपद जे आहे त्याला स्थगिती आहे, त्यामुळे
मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे 7 आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्री परत मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील.
पण आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण मागणी केलेली आहे का?
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल. मी मागणी कशी केली नाही, काही नाही. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे.
तुम्हाला जे पालकमंत्रीपद दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
कोकण
मी समाधानी, मी पूर्ण कुठल्या कामावर समाधानी मी
नंदुरबार
नंदुरबारमध्ये काल राडा झाला, दोन गटांमध्ये दंगल उसळली. त्या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण सध्या आहे. आपण काही माहिती घेतली आहे?
नाही. मी काय माहिती घेतली नाही, मी माहिती घेईन आता. रात्री उशिरा आलो मी, पण माहिती घेतो मी आणि त्या संदर्भात मार्ग काढू. मी जर नंदुरबारला गेलो काढेल.
आणखीन एक माहिती कळत आहे कोटे साहेब, नाशिकचं पालकमंत्री पद हे राष्ट्रवादीला जाईल आणि सॉरी रायगडचं शिवसेनेला जाईल अशा पद्धतीची माहिती आपल्याला काही
नाही सांगता येणार, नाही सांगता येणार, मला काही माहिती नाही आणि मी त्या संदर्भात भाष्य करू इच्छितो.
साहेब, पण यामुळे जे वरिष्ठ नेते आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये ताळमेळ नाही अशी चर्चा आहे आणि एक निर्णय घेताना त्याला स्थगिती देऊन ही नामुष्की पण ओढवली आहे.
नाही, पण
नाही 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 नाही, ते चुकीची चर्चा आहे. अंतर्गत त्यांचा अतिशय गुड अंडरस्टँडिंग आहे, त्यामुळे तशा प्रकारची चर्चा करणं हा व्यर्थ चर्चा करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये तथ्य नाही असं माझं मत आहे.
कोकणात कुंभमेळा आहे, येता कुंभमेळा आहे, कुंभमेळ्यामध्ये स्थानिकच माणूस पालकमंत्री असायला हवा असं तुम्हाला वाटत?
कोकाटे साहेब, शिवसेनेचे
एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. सर्वसाधारणपणे, कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात, त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो जिल्हा असल्यामुळे. इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटल्यानंतर कधीतरी 4-6 महिन्यांनी जायचं, नुसतं नॉर्मल पाठी टाकायला जायचं, ते पण बरोबर नाही. पण तो शेवटी निर्णय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यांनी तो विचार करून निर्णय घेतला असावा असं माझं मत आहे.
पण मागच्या मागच्या कुंभमेळ्याच्या गिरीश महाजनच पालकमंत्री होते, तेच कुंभमेळा मंत्री होते म्हणून.
ते आता कोण आहे आणि कोण होते आणि कोणी असावं हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
हो
कोकाटे शिवसेनेचे दोनच आमदार आहेत, मात्र तरी देखील शिवसेना दावा करत आहे.
दावा कोणीही करू शकतं, का करू नये त्यांनी दावा? त्यांनी दावा करणं काय वाईट आहे असं मला म्हणायचं नाही. मग आता गिरीश महाजन 4-5 BJPचे आमदार, मंत्री एकही नाही, मग ते जाहीर झालेच की नाही?
हो
त्यामुळे असं दावा करणं किंवा मागणं किंवा अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची गोष्ट आहे असं मला वाटत नाही.
दादा भुसे.
संजय राऊतांनी गंभीर आरोप केला आहे की मुख्यमंत्री पदावरून ज्यावेळेला एकनाथ शिंदे रुसले त्यावेळेला उदय सामंत 20 आमदार घेऊन तयार होते येण्यासाठी आणि त्याच्यामुळे घाईघाईनं मुख्यमंत्री पुन्हा एकदा म्हणजे मान्य झालं त्यांनी.
असं काही माझ्या नॉलेजमध्ये नाही आहे.
काल आपण असं बोललो होतं की केंद्राच्या अनुदानामुळे, अनुदान मिळत नसल्यामुळे राज्यातल्या अनेक योजना रखडलेल्या आहेत.
अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही, अनुदान प्रलंबित आहे. अनुदान मिळाल्यानंतर सगळ्यांची वाटप होईल. परंतु उद्या माझी दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या दादांकडनं काही पैसे उसने मिळाले तर ते केंद्राकडून येणारं अनुदान रिक्यूप करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदानाच्या रकमा या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भात उद्या माझा दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या निर्णय होईल.
मात्र केंद्राकडनं हे अनुदान लेट होण्यासाठी काय कारण सांगितले जातात?
तर ते मी अजून माझ्या केंद्राशी सविस्तर बोलणं झालेलं नाही. जेव्हा मी केंद्राशी बोलेल त्यांच्या काय अडचणी ते समजून घेईल आणि त्यानंतर मी भाष्य करेल.
त्याच्यामुळे काही परिणाम होतोय कामांवर?
पहाटेचा जो शपथविधी झाला,
नाही काय परिणाम होतो असं मला वाटत नाही.
पहाटेचा जो शपथविधी झाला त्यावेळेला धनंजय मुंडेंनी दादांकडे मागणी केली होती की भाजपसोबत जाऊ नका म्हणून, चुकीचं होतंय अशा स्वरूपाची.
तर त्यांचं मत आहे मुंडे साहेबांचं, त्यांना प्रश्न विचारा.
तुम्ही त्यावेळेला होते, तुम्हाला काय?
मी दादांच्या बरोबर होतो, कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. विषय संपला.
ठीक आहे, चलो
ठीक आहे.
कोकाटे साहेब, अशोक चव्हाणांनी एक विधान केलेलं आहे, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका स्वबळावर लढू असं ते म्हणतायत.
जाऊ दे.
तो विषय पक्षांतर्गत आहे, पक्षांनी निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळं स्वबळावर लढायचं की नाही लढायचं हे ते पक्षाचे नेते ठरवतील, तो आपला विषयच नाही आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात मी चर्चा करणं बरोबर नाही.
संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमासाठी आत्ताच मी झुरिक येथे विमानानं उतरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्या उठावामध्ये मी सामील होतो आणि त्याचमुळं मला राज्याचं दोनदा उद्योगमंत्री पद मिळालं याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणून अशा एका सर्वसामान्य नेत्यानं माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही. आणि याच पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार देखील काहीतरी बोलले असं मला कळलेलं आहे. विजयजी, मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्य कुटुंबातनं मोठे झालेले आहेत, मी देखील सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला आहे आणि तुम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातनंच मोठे झालेले आहात. त्याच्यामुळे दोन सर्वसामान्य कुटुंबातली लोकं एकत्र असतील तर त्यांना बाजूला करण्याचं षडयंत्र आपण खेळू नका. कारण तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसना किती वेळा भेटला याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. परंतु मी काही राजकीय एथिक्स पाळतो आणि राजकीय एथिक्स पाळत असल्यामुळं मी कधी वैयक्तिक बदनामीकारक टीका करत नाही. परंतु एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजकीय कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असं फालतू षडयंत्र कोणी करू नये हीच माझी सूचना आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही आणि यामुळं आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार नाहीत.
पालकमंत्रीपदावर वर्णी लागल्यानंतर नितेश राणे यांचे सिंधुदुर्गात जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे. यानंतर आज सकाळी मंत्री नितेश राणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले असून त्यांचे बांदा सीमेवर जिल्हावासियांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पालकमंत्री नितेश राणे यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.